मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वडी या गावामध्ये, ज्या गावामध्ये एक बैल होऊन गेला, आठवणीतील बावऱ्या. या बावऱ्यानं अख्ख्या महाराष्ट्रभर आपल्या मालकाचं नाव केलं आणि जगभर आपल्या गावाचं नाव केलं. आज त्याचा जीवन प्रवास जाणून घेऊया. चला दादा, नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, हीच ती बावऱ्याची दावण आहे आणि दावणीत अजूनही त्यांच्या भरपूर बैल आहेत, चांगली चांगली बैल आहेत. आज दादांच्याकडून जाणून घेऊया बावऱ्याचा सगळा जीवन प्रवास. दादा, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव वसंत रामचंद्र यादव, मला बापू म्हणतात. माहिपूर कुठल्याही मैदानात गेलं तरी बापू या नावानं सगळी ओळखतात मला. गाव वडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आता आपण बावऱ्याची मुलाखत घेणार आहोत. बावऱ्या आपण किती सालात घेतलेला आणि कुठल्या गावातून खरेदी केलेला?
बावऱ्या हा आमच्या घरच्या गाईचा होता. तो आपल्या घरी गाय होती, त्या गायला जन्म झालेला बावऱ्या होता. तो कमीत कमी मला वाटते 89च्या दरम्यान, नाही 98ला त्याचा जन्म झाला. आणि 2000 पासून तो त्याला रुटीन लागलं पळायला, म्हणजे रेसेल देणे किंवा काय. 99 2000 साली झाला आणि रेस झाल्यानंतर तो लगेचच उमटला. त्या काळात जरा माणसं शाब्दिक होती, पैरे मिळायचे चांगले असं, त्यामुळे तो बैल लगेच हिंद केसरी म्हणजे महाराष्ट्र केसरीवर गेला. त्याला आजच्या घडीला बावऱ्यातक्या गतीचा बैल आजही नाही, तेवढे त्याची खासियत आहे.
आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं घरच्या गायचा खोंड, कारण घरच्या गायचा खोंड घडवायचा म्हणलं ना तर भरपूर कष्ट घ्यायला लागतात. त्यावेळेस एवढा नाव होत असतं गावाचं आणि जगभर महाराष्ट्रभर बावऱ्याचं नाव, वडी म्हणलं की बावऱ्याचं नाव घेतलं जातं. तर कसं कसं त्याचं लहानपणीपासून नियोजन केलं तुम्ही?
लहानपणी म्हणजे बावऱ्या हा सारखा मोकळाच असायचा. कधी त्याच्या काय आईची धार वगैरे काढत नव्हतो आम्ही. आणि दिवसभर तेव्हा आईच्या बरोबर साईडनं फिरायचा, मोकळाच असायचा, त्याला कासराच नव्हता एक वर्षभर. आणि नंतर पुन्हा मग जास्त त्रास द्यायला लागला की मग आम्ही कासरा वगैरे कंडा लावून पुन्हा एसन लावून, ही पोरं लहान लहान असायची, असं मोकळे पळवाय न्यायची. नंतर मग त्याची गती चांगली दिसली, तो जास्त पळतोय असं वाटलं पोरांना, बाबा बावऱ्या आपल्या पहिल्या सर्जारा ज्या पळत होता त्याच्यापेक्षा जास्त पळतोय, तर आपण ह्याला आपण चालू करूया पळवायला. नंतर मग आमचा त्याच्या बावऱ्या लहान असताना आजीर म्हणून एक बैल पळत होता. मग त्याच्याबरोबर व्यायाम देऊन रेसेल देऊन तयार केला. आणि नंतर तो एक दोन मला वाटतं 4 का 5 रेसलमध्ये तो 6व्या 7व्या रेसला फायनल राहिला. पहिल्या तिसऱ्या मैदानात तो एक नंबर केलाय त्याने सुरुवातीच्या.
आता ती कुठलं मैदान होतं? कारण असं कमी बघायला भेटतं की एखादं घरचं वासरू आपण तयार केले आणि दुसऱ्या तिसऱ्या मैदानात एक नंबर केला.
हा उंबार्डा म्हणून गाव आहे, त्या उंबार्डा गावात आम्ही मांगला बनसोडेचा शंकर पळत होता, त्याचा ना आमचा पायरा झाला.
त्याच्या अगोदर आम्ही ह्याच्या लाद्यांवर पळत होतो तेव्हा 1-2 नंबर. पुन्हा त्याच्या अगोदर 32 शिराळाला 1-2 नंबर केला होता त्यानं. त्या डिके दाभावाल्याच्या बैलाबरोबर केला होता. त्याच्याबरोबर डिके दाभावाची 2 बैल होती. त्याच्याबरोबर पहिल्या मोठ्या बैलावर आमचा अंजीर पळत होता, त्याने 1 नंबर केला होता 32 शिराळा आणि 2 नंबर बावऱ्या आणि त्याच्या वासरानं केला होता. नंतर रुटीन लागलं की त्या पुढच्या लेवलची म्हणजे मोठं बैल यायला लागलं त्याला. लादेन पहिल्यांदा आम्हाला गुलाला ह्याचा पुन्हा तानाजी आप्पाचा लादेन त्यानंच आम्हाला गुलाला त्या बावऱ्याला नेलं. आणि त्यातनं आमचं तो त्या दिवसापासून आमच्याकडे होतो तोपर्यंत त्याने 1 नंबर कधीही सोडला नाही त्याने.
पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही मैदानात गेला का नाही त्याला घेऊन पहिले 2-3 मैदान, त्यावेळेस कुठल्या मैदानात असं त्यानं पळ दाखवला की खरंच बावऱ्या आता असा पळायला लागलाय की इथून पुढे तो थांबणार नाही आणि जाईल तिथं नंबर करणार?
पहिल्या मैदानात आम्ही 32 शिराळालाच गेलो होतो, कारण आमचा अंजीर त्यावेळी फॉर्म पळत होता, चांगला पळत होता. 32 शिराळाच्या डिके दाभा म्हणून आहे, डिके दाभावाल्याचा बैलाचा उंदीर म्हणून बैल पळत होता, त्याच्याबरोबर अंजीर पळत होता. आणि तो म्हणला मग आता हे वासरू बांधून का करताय म्हणून या मैदानात घेऊन. अहो म्हटलं आताची फेरं झाली ती नाही म्हणली, या घेऊन काय फेरा पडेल म्हणले, म्हणून त्यांच्या एका बैलाबरोबर तो बैल घातला. त्या दिवशी त्यानं अंजीरने 1 नंबर केला आणि आमची अपेक्षाही नव्हती की बावऱ्या ही 2 नंबर करेल, काहीतरी राहील 5-6 नंबरला, तोही त्यानं 2 नंबर केला. 1 आणि 2 मी त्या दिवशी एका पहिल्यांदाच आणला बावऱ्याला. तेव्हापासून 2 नंबर केल्यापासून जी पुन्हा 1 नंबर करायला सुरुवात केली त्यानं, ते आतापर्यंत त्यानं काही 1 नंबर कधीच सोडला नाही. मैदानात गेला तर तो 1 नंबर घेतल्याशिवाय कधीच येत नव्हता. आणि निकाल असं फरका नसायचं की छक्क्या पाऊण धावलं तोंड धावलं असलं काही नाही. कमी कमी 10-15 फुटाच्या अंतराचा निकाल संपूर्ण गटापासून ते फायनल पर्यंत अशी त्याची खासियत होती.
दादा, आता ज्यावेळेस एखादा बैल अख्ख्या महाराष्ट्रभर नाव करत असतो, टॉपमध्ये त्याचं नाव असतं सगळीकडं, त्या बैलाचं कुठलं ना कुठलं असं मैदान असतं की तिथं त्यानं इतिहास घडवलेला असतो. बावऱ्याचं असं कोणतं तुमच्या लक्षात राहिलेलं मैदान संसारा की जिथं एक मोठा त्याने इतिहास घडवलाय?
पुसेगावसारखं मैदान त्यानं चांगलंच इतिहास घडलं. त्यावेळी काळात चांगली गाडी पळत होती, सगळ्यांच्या गाड्या चांगल्या पळत होत्या. त्या काळात त्याने 1 नंबर केला होता. आणि ती पण कधी मला वाटते त्याला सुरुवात केल्यापासून 15 ते 20 दिवसात त्यानं पुसेगावचा 1 नंबर केलेला होता. असा त्याचा इतिहास आहे. आणि सुरुवातीपासून त्यानं म्हणजे गट पडली, मार खाल्लाय असल्या गोष्टी कधीच नाही त्या. पूर्वी कसं असायची, माणसं शाब्दिक असायची, पायऱ्याला अडचण येत नव्हती. फोन केला किंवा जाऊन भेटलो बाबा असा असा बैल अमक्या दिवशी घालायचा, तरी माणसं एकमेकांना देत होती बैल. ती आता परिस्थिती नाही राहिली. आणि त्या काळात आजीर पण पळत होता आमचा चांगला, त्यामुळे ओळखी होते आमच्या, पायऱ्या सगळे संबंध चांगले होते. त्यामुळे बैल मिळाले त्या काळात काय आम्हाला जास्त वेळ लागला नव्हता पायऱ्याच्या काळात. पण आताच्या काळात ती परिस्थिती नाही.
त्या काळात तुम्हाला कुठली त्याची अशी गाडी आवडलेली त्या काळातली, की ती गाडी खरंच आली की आनंदच व्हायचा?
त्या काळात गाडी बघा, बाजीची एक गाडी एक चांगली पळत होती. रामोसवाडीच्या महादेव म्हणून एक बैल, तो पण चांगला हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी बैल झालेला होता. तुमच्या शेरकराची एक गाडी चांगली पळत त्या काळात. डेके दाफावाल्यांची पण गाडी त्या काळात चांगली पळत होती. बनसोडे आपला हे मंगला बनसोडेचा तर पायराच होता आपला. आणि तुमच्या ओलेवाडीच्या उदय दादांची त्यांचीही गाडी चांगली त्या काळात, बॅटरी वगैरे चांगल्या गाड्या पळत होती त्या काळात. तसल्या गाड्यात आमची गाडी चांगली खेळत होती.
आता कधी असं झालंय का की सगळ्या टॉपच्या त्या काळातल्या गाड्या लागल्या त्या एका सीमित किंवा गटात किंवा फायनलला कुठं, आणि तसल्या सीमित किंवा गटात आपल्या बावऱ्यानं गाडी बसवली, असा क्षण झालाय का?
हा, औंधाचा एक क्षण होता त्या काळात. औंधाचा एक होता, कुरोलीत एक होते महाद्यासारखा बैल चांगला पळत होता.
म्हणजे आता महाद्या म्हणलं तर अख्ख्या महाराष्ट्रात रामूसवाडीचा महाद्या म्हणलं तर ते नाव प्रसिद्ध आहे.
हो, बाजा आहे.
त्या गाडीसोबत पण लढत झालेली.
त्या गाडीसोबत लढत झाली, बाजासोबत ही लढत झाली, सगळ्या गाड्या संग लढत झाली.
हा.
पण आमचं खेळीमेळीचं वातावरण होतं. आज लढत झाली तर उद्या आम्ही तो दोन्ही एकत्र बैल घालून गाडी पळवत होतो.
हम्म.
असं आता जगत नाही, हे झालं ते झालं, गाड्या आणि गाडी टिकून पळत होती. बांगडा पसुळ्याचे शंकरजी आमची गाडी ते कमीत कमी 8-9 मैदान एक नंबर केले, एकसारखी गाडी पळत होती.
हम्म.
अशी फोडाफोडी वगैरे असले काही त्या काळात नव्हतं.
हम्म. आता ज्यावेळेस बैल पळतात ना त्यावेळेस त्याच्यावर असतो महत्वाचा जॅके. त्यावेळेस आपल्या बावऱ्यावर कुठला जॅके असायचा?
मुरला ड्रायव्हर पारगावचा तो जॅके होता, तो सुरुवातीपासून जॅके होता, शेवटपर्यंत तोच पळत होता गाडी.
हम्म. हम्म. हम्म.
विलाय ड्रायव्हर काय काळानंतर थोडाफार पळतो, मुरला ड्रायव्हरची काय अडचण आहे तर बित्तशिराचा विलाय ड्रायव्हर म्हणून होता, तो गाडी बावरे पळायचा, पळवायचा चांगला.
हम्म. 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 असं त्याचं पळायचं काय बावऱ्याचं वैशिष्ट्य सांग चालू.
पळायचं म्हणजे ते एखादी उजवीचा ठाम पळायचा.
हम्म.
आणि त्याला मैदानात जोपासून तो पळायला लागला तेव्हापासून त्याला बिन गाडी बांधता कधी आदत असताना सुद्धा या गाडी शंकरभर असलं तरी सुद्धा गाडी आम्ही बांधून हातात धरून मुला ड्रायव्हर म्हणला की जितकं ओढून बांधा एवढं बांधा, कारण मी किती ओढू त्याला, इतका म्हणजे ते अंगात पारा होता की तो कधीही मोकळा, फक्त कुठं स्टेज पाशी गेल्यानंतरच मुरला ड्रायव्हर सोडायचा त्याला, अशी त्याच्या अंगात ही होती म्हणजे पावर होते की तो आतापर्यंत कधीच बाबा शिमीला गटाला फायनल असं मोकळा सोडली गाडी आणि हाणली असं कधीच झालेलं नाही त्या काळात.
हम्म. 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 हम्म.
सारखा हातात धरूनच बैल असणार.
आता त्या काळात हे व्हिडिओ माध्यम मीडिया असले मोबाईल वगैरे काय नव्हतं, पैरे कसे जमवायचा?
नव्हते त्या काळात, नव्हते पहिले. आता मोटरसायकल जायचं, घरी भेटायचं आणि लॉनला घरी फोन असायचे, त्यावर फोन लागला लागला ते घरी असतात नसतात, फोनवर असतात नसतात, नाही भेटलं की मग रात्रीचं केक मारायची गाडीला, जायचं पैरा करायचा आणि हे करा.
हं. हम्म. हम्म.
आणि शक्यतो पहिलं पहिरं कसं मैदानात व्हायचं, उद्याच्या मैदानात आज आपण पळा गेलो ना बाबा उद्या बाबा अशी अशी गाडी बसली मग उद्या पुढचं मैदान करूया, असं आधी मैदानाचं व्हायचं नियोजन.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सुरुवातीला नियोजन व्हायचं की बाबा अमक्या तारखेला अमकं मैदान आहे, त्या मैदानात तुमचा बैल आम्हाला पाहिजे, ठीक आहे बाबा ह्या मैदानात तुम्हाला तो बैल दिला.
हम्म. हम्म.
असं नियोजन असायचं आमचं. की ठरलेलं असायचं की बाबा अमक्या मैदानात अमक्याला बैल दिलाय, मागू दोस्ती खातर द्यायला लागताय बैल द्यायचा. अशामुळे सगळ्यांना बैल दिलीत मी बावऱ्या सगळ्या बैलाबरोबर घातलेला आहे.
आता त्या काळात वायदीचा विषयच नव्हता काय?
विषय नव्हता, वायदे हा विषयच नव्हता अजिबात, वायदे हा विषयच नव्हता. आपापल्या खर्चानं जायचं, आपापल्या गाडी नोंद करायची, कोणाच्या नाव कोण आपापल्या नावावर नोंद करायची, कुठे योग्य वाटत तर पळवायची, असं असं नाही. इतका खर्चही पहिला नव्हता. 1000 रुपये असलं म्हणजे आम्हाला लय व्हायचं. 100 रुपये 150 रुपये प्रवेश फी असायची त्या काळात. त्यामुळं प्रवेश फीचा पण खर्च त्या काळात नव्हता जास्त. आणि बक्षीस किती असायचे, 30,000, 20,000, 21,000, 25,000 एवढीच बक्षीस त्या काळात असायची. 50 तर कधीच नाही त्या काळात. 20, 25, 30 जास्त म्हणजे मोठी बक्षीस 30,000ची त्या काळातली.
आता आत्ताच्या मैदानातला आणि त्या काळातला तुमच्या काळातला काय फरक जाणवतो काय मैदानातला?
फरक म्हणजे बराच फरक आहे. फरक म्हणजे कसं, पूर्वी कसं असायचं, समजा गाड्या सगळ्या टॉपच्या असल्या तरी आपण सांगायचं बाबा हा मी ह्या गटात गाडी आणतो, तुम्ही त्या गटात गाडी आणा, अशी एकमेकाला सहकार्य करून एकमेकाच्या विचारानं गाड्या पळायच्या आणि त्या पद्धतीने त्या गाड्या त्या काळात पळत होत्या. कुणाची कुणाला नाराजी ना, समजा सगळीच टॉपची बैल असली तर एकमेक प्रत्येक शिमी आपापला असायचं, एक एक गाडी काय शक्यतो एक एकच गाड्या पळायच्या त्या काळात, म्हणजे 2 2 3 3 5 5 6 6 लई झाल्या गाड्या. आता पहिल्या आता म्हणजे जास्त ह्याच उतरलेत क्षेत्रात. आता म्हणजे ते म्हणजे गाड्या असल्या आहे त्या, आणि पहिल्यापेक्षा कितीतरी पटीने आता गाड्या वाढलेत. त्यामुळे आता आणि ही नवीन पिढी जुन्या पिढीचा मेळ काय लागत नसते. <laughs> कुठेतरी बोलण्याची पद्धत किंवा एकमेकाला जवळ घेण्याची पद्धत हे वेगळ्या झालेली आता. त्यामुळे गाडीत एवढं पहिल्यासारखी मजा येत नाही. पहिलं जे प्रेम होतं ते आता तेवढं प्रेम नाही.
कारण
सलोख्याचं प्रेम होतं एकमेकाच्या बैलवाल्यांचं की बैलवाले सगळी घरच्या संबंध पाहुणे संबंध असले बघायचे पहिले. आता तसं नाही. आता टॉपला कोण आहे तोच असला पाहिजे.
हा प्रश्न का विचारला तुम्हाला, कारण तुमच्यासारख्या जुन्या लोकांना मी मुलाखती घेत असतो, विचारत असतो, त्यावेळेस ते सांगतात की आम्ही जरी एकामेकाच्या गाडीत लढत झाली, हारजीत झाली तरी त्यानंतर चहा प्यायला एकत्र.
तरी चहा प्यायला मागायला आम्ही लगेच सेमी पास झाला की आपली सगळे पडलेले गाडीवाले सगळ्यांनी बोलवायचे, एकत्र चहा घ्यायचा, उद्याचं मैदान नियोजन करायचं.
ते आता बघायला भेटत नाही.
नाही ना, आता ते नाही, तो विषयच राहिलेला नाही. आता सगळं मोबाईलवर आहे, त्यामुळे गट पण मोबाईलवर बघायचं असते, ती गट कसं पडते ती पण मोबाईलवर बघायची असते, ती पैरं पण मोबाईलवर असते. ती पैरा केला की पहिल्यांदा त्यांना व्हिडिओ पाठवायला लागतो, ते कुठल्या खांदी पळायला बघायला लागतो, कुठल्या मैदानात कसा पळाला हे सगळं दाखवायला लागतं, आणि नंतर पैऱ्याचा विषय येतो. आणि नंतर जे लय टॉपचा असला की मग मग वायदीचा काय विषय आहे. आम्ही तर आता हे नवीन फोन तयार केला, 2.5 वर्ष झाला आपण फक्त म्हणलं आपण कोणाला वायदे नाही, आपण कोणाला दुखवलं नाही आतापर्यंत, तर आपण पुन्हा अशाच पद्धतीने खेळ केला. बरं आणखीन 1 वर्ष 2 वर्ष जाऊ द्या, पण इमानदारीने खेळ करायचा आणि बैल चांगला पळेल त्यावेळी चांगली बैल ऑटोमॅटिक तुमच्याबरोबर येतील. तर तुम्ही त्याची काय अपेक्षा करू नका, हे बैल घाला तो घाला, तुझा बैल चांगला पळेल आपला, त्यावेळी ऑटोमॅटिक पैरे येतील आणि त्यावेळी गाडी चांगली पळत राहील, तिची काय अडचण नाही.
मित्रांनो, जे जुने जाणते यांच्यागत लोक आहेत ना, त्यांच्यात आणि आत्ताच्या पिढीत हाच फरक आहे. त्यांनी आत्ताच सांगितलं की ज्यावेळेस आपला बैल पळत असतो ना आणि बैल पळतो त्यावेळेस त्याला ॲटोमॅटिक पायरा मिळतो, वायदी द्यायला लागत नाही. मला वाटतं आत्ताच्या पिढीत ना हे बघायला भेटत नाही. म्हणजे थोडक्यात लगेच इन्स्टंट सगळं लगेच पाहिजे.
पाहिजे. हा, आता कसं सगळं अर्जंट झालंय, अर्जंट आता आता सगळं पाहिजे. अशा गोष्टी नाहीत. ह्या गोष्टीला कड काढावा लागतो, वेळ जातो आणि त्यातनं मग ती गोष्ट घडत जाते. त्यामुळं आज बैल खरेदी करायचा उद्या एक नंबर करायचा असे विषय नाही. त्याला तेवढा राब पाहिजे, तेवढं कष्ट घेतलं पाहिजे, तेवढी त्याची मेहनत घेतली पाहिजे. आता ह्याला आमचे वासर आहे ते आता चालू चालू आहे आमचं, 2 वर्ष झालं आम्ही पळतोय, पण हळूहळू पोरांना लागलं हाताला. म्हणलं तुम्ही काय काळजी करू नका. आता बघा, आता काल गुलाबात बैल राहिला आमचा, तर ते राहील म्हणून उद्या बैल चांगले येतील तुम्हाला. म्हणलं काय अडचण नाही अजिबात.
फक्त कड काढला पाहिजे.
कड काढला पाहिजे. कड महत्वाचा ह्या गोष्टीत. ह्याला मत सहन शक्ती आपलं सहनशीलता जास्त लागते आणि संयम महत्वाचा आहे. जितका कड काढेल तेवढा तुमच्या फायद्याचा आहे.
आता मित्रांनो, हे पण सहकारी आहेत बावऱ्याच्या काळात, त्यांना पण माहित आहे त्याचा इतिहास. त्यांच्या कुठनंही दोन शब्द घेऊया, कारण ते पण असायचे त्या काळात. काय सांगचाला तुम्ही बावऱ्यासोबत त्या काळात असायचा?
बावऱ्या संघ बावऱ्याचं पहिलं मैदान म्हणजे एक नंबरचं मैदान तसं सिद्धेश्वर कुरवलीच. आम्ही चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या त्यात. त्यावेळेस रामसवाड्याचा महाद्या आणि बुथचा बाब्या एक नंबर, बरेच एक नंबर केलेले, म्हणजे ती टॉपचीच गाडी.
जवळजवळ मला वाटतं त्या गाडीचे 125 फायनल.
125 बरेच दिवस गाडी ती एकच नंबर करत होती. त्यावेळेस ती बी फायनलला होती. राजू इनामदार हे जे वारणा हॉटेलवाले त्यांचा चिम्या बी फायनलला होता त्यावेळेस बरेच. आणि त्यातनं आम्ही तानाजी आप्पाचा लादेन आणि आमचा बावऱ्या त्यावेळेस आदतच होती, दोन्ही बी आदतच होती. आणि त्यावेळेस आम्ही एक नंबर केला. म्हणजे ते सगळ्यात जास्त म्हणजे पहिल्यांदा म्हणजे बावऱ्याचा पळ एक नंबर, तो सगळ्यात मोठा एक नंबर, म्हणजे तो माझ्या मनातला एक नंबर. कारण रामसवाडीचा चेअरमनचा महादेव सगळ्यात टॉपचा, म्हणजे महाद्या तो पुढचं रान म्हणजे महाद्यासारखा बैलच नव्हता पुढच्या रानाला, एवढी त्यांची गाडी टॉपची पळत होती, ती एक नंबर. आणि परत न उंबारडा असू द्या, एक नंबर केली चांगली मैदान. परत ना औंधमध्ये, म्हणजे औंधमध्ये त्या पिरियडमध्ये बी वारणा हॉटेलवाल्यांचा बाजा सगळे आता हिंद केसरी बाजाला तोडच नव्हती. तो सकाळ आमच्यावर होता, म्हणजे त्याच्यावर बी आम्ही हा सीमेला आमची झाली असेल त्यावेळेस आम्ही सीमेला बसलो. ती बी गाडी टॉपची म्हणजे काय आता म्हणजे चांगलीच होती. तेव्हा बी बावऱ्याने एक नंबर केला. बावऱ्याचा म्हणजे मागचा बी पळ तोच पुढं माग उलटा आम्ही शंकरभर होतं, शंकर बी बनसोड्यांचा टॉपचा शंकर. मग त्या पिरियडमध्ये आम्ही बावऱ्याला एक उडी मागच सोडायला लागायची बावऱ्याला, तवा गाडी पळत होती. म्हणजे बावऱ्याला सोडून सकाट तोंडाव फुल स्पीड, म्हणजे हाय स्पीडच.
परत ना आत्तामध्ये भुवन डायव्हर हे जे आपली खटावचे भेटले, म्हणली बावऱ्यासारखा बैल झाला नाही. म्हणजे बावऱ्याला म्हणजे गाडी बांधताना बी सोलानेच बांधत होतो. म्हणजे बबन ड्रायव्हरनी सांगितलं एवढा बावऱ्याचा पळ, पिळदार शरीराचा आहे, मस्त. म्हणजे आपलं घरच्या गाईच असल्यामुळं एक नंबर. म्हणजे बावऱ्यासारखा पळच नाही, बावऱ्यासारखा बैलच झाला नाही.
म्हणजे तुम्ही सुट्टीला असायचा त्याच्यावरूनच कळतंय. ज्यावेळेस सुट्टीचा थरार असायचा त्यावेळेस ज्यावेळेस सुट्टी व्हायची त्यावेळेस बावऱ्या काय करायचा नक्की? आता सुट्टी झाली एकदम वेगळंच घडावले.
अहो सुट्टी म्हणजे एक वेळ तर राऊंड मध्ये हातातनं सुटून गेला झेंडा पडल्यावर. म्हणजे मी सोडाय होतो, पुढं पडलो तरी एक मला वाटतं एक 4-5 फुटानं मागणंच गाडी सुटली, तरी बैलानं गाड्या धरल्याच. म्हणजे एवढं स्पीड गाडीला होत. मंगला बनसोडे, शंकरन बावऱ्या सगळ्यात म्हणजे टॉपचीच गाडी ती पळली. एक 15-20 मैदान चांगली टॉपची गाडी पळली. म्हणजे एवढा थरार होता बावऱ्याचा. आणि आपला साधाच होता, काय असं काय नाही की एवढा हे देशीच बैल.
मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं त्याचं शरीर पिळदार एकदम आणि देशी बैल, पण बैल देशी असल्यामुळे मला वाटतं एवढा पळाला असेल.
म्हणजे एवढं देशी असल्यामुळेच आणि आपली देशीच बैल चांगली टॉपची पळते ती, म्हणजे जास्त दिवस टिकून राहते बैल देशी. कारण त्या बैलासने आपलं म्हणजे खाणं सगळं हीच आपलं साधं खाणं, ही ती पिळदार शरीराचं असल्यामुळं सगळ्यात म्हणजे पळण्याची दाटी बी तशीच होती त्याची. म्हणजे एकदम आपलं एक बार सुटला की ती कंटिन्यू स्पीड, की बाबा इकडं तिकडं नाही काय नाही.
आता मित्रांनो हे पण आहेत, त्यांच्या कुठनंही जाणून घेऊया. काय तुम्ही सांगचाल तुमचा आठवणीतलं त्याचा किस्सा काय सांगचाल की खरंच ही किस्सा असा आहे ती की मरेपर्यंत लक्षात राहणार आहे?
त्याचा एकच माझ्या आठवणीतला किस्सा आहे. पहिलंच दुसरं मैदान असेल, दुसरं आपल्या इकडं तानाच्या पंजा लादेनबरोबर पहिल्यांदाच पायरा झालेला. आम्ही खाली गेलेलो मायणीकडे मायणीकडे दोन त्या मैदानात आम्ही पहिल्यांदा शिमेला गटाला बसलो. फायनलला तेव्हा गाडी चांगली पळत होती बाबा वडगावची मैबेची महबूब ह्याचा वडगावचा रफिक भाईचा महबूब. ती गाडी सीमेला तीन आम्ही दोन पळत होतो. त्याच्यात सीमेला आम्ही मागणं पळत होतो, मागं पळत होतो एकदम. ती गाडी कसऱ्यानं पुढे पळत होती. तेवढ्या नंतर गाडी पुढे जाऊन सीमेला मारली. आणि त्यावेळेला सोन्याने एक नंबर केला आणि आम्ही 2 नंबर केला चिंतेच्या अप्पांच्या सोन्यानंच. दोन्ही बी गाड्या होत्या तिथं. तो बघायचं एक पहिला दुसराच अड्डा तो होता. पहिला अड्डा आम्ही घरच्या गाडी पळालो ह्याच्यात तुमच्या पेडगावला. पहिल्या गाडीवर तेव्हा अंजीरला उरकला नाही, तो बाहेर गेला सुट्टीलाच. आणि दुसऱ्या मैदानाला पायरा झाला तिथं आणि तिथं पळालो. तो मग तीच मैदान बघा ह्याच्यातलं म्हणजे आमचे तीच सारखं आपलं ह्याच्यातलं मैदान म्हणजे पहिलं स्टार्टचंच मैदान आणि त्यानं त्या स्टार्टच्या मैदानात एवढ्या ह्यानं पळालेला.
त्याचं शरीर वैशिष्ट्य बावऱ्याचं काय सांग चालव?
शरीर वैशिष्ट्य आत्ता बैलच नाही त्या मापाचं. आणि म्हणजे शरीर वैशिष्ट्य वेगळंच होतं त्याचं. त्या मापाचा बैल म्हणजे आत्ता तरी नाही, झालाच नाही त्याच्या बैल तसा. ते आमच्याकडे एक बावऱ्या म्हणून झालेला दुसरा बावऱ्या, ते बी तसाच होता. त्या पद्धतीचं शरीरयष्टी होती त्याची सगळी. त्याचे एक ते पायामुळं त्याला हे झालं नाही. त्याला कोरेगावच्या मैदानात त्याला पायाला लागलं, तेव्हापासून बैल म्हणजे आत आला.
म्हणजे दुसरा बावरे.
दुसरा बावऱ्या.
आता मित्रांनो, त्या बावऱ्यानं कमावलेल्या ढाली त्या आता पाहूया आपण. त्या सगळ्या ढाली त्या काळातल्या दिसते त्या, कारण जुन्या ढाली आहेत ना, है ना. ही कुठल्या गावचे? मारुती गोपाळ सूर्यवंशी. ही पहिल्या क्रमांकाची आहे ना? वडीगावची आहे ना? ही आहे, ती आहे. जास्त करून आपल्या सगळ्या पहिल्या क्रमांकाच्याच आहेत त्या. या की मित्रांनो, आणि ज्या बावऱ्याचे आपण आता नाव काढत होतो, त्याचं एवढं कौतुक करत होतो, तो बावऱ्या, तो बावऱ्याचा फोटो. या बावऱ्यानंच आपल्या गावचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर केलं. वडीचा बावऱ्या. त्या फोटोतनच कळते की बैलाचं शरीर कसं आहे आणि बैल काय आहे. कारण ज्यावेळेस अशा शरीराची बैल घडत असतात ना, त्यावेळेस ते आपल्या मालकाचं आणि आपल्या गावाचं नाव सगळ्या महाराष्ट्रात करत असतात. दादा, काय आता ह्या तुमच्या बावऱ्या होऊन गेला, तो बावऱ्या एकच होतो तसला बावऱ्या, कारण जो एक अंगठीतला हिरा म्हणतात का नाही ते तो एकच होतो.
परत परत नाही,
अख्ख्या महाराष्ट्रभर नाव केलं तुमच्या दावणीचं आणि गावचं नाव. वडी म्हणले की बावऱ्या. काय आठवण येते काय आता सगळं आहे, त्या आठवणी आहेत त्या, त्याचा फोटो आहेत, त्याच्या ढाले आहेत, पण बावऱ्या आपल्या सोबत आता नाही.
बावऱ्या नसलेल्याचं आम्हाला आजही दुःख होतंय. आणि त्या मापाचा आणि त्या गतीचा बैल मला वाटत नाही की आता तयार होईल किंवा आपल्याला मिळेल. पण आपलं चाललंय, त्याच्या गती इतका बैल तयार करायची आमची अजून प्रयत्न चालू आहे. बघूया आता यश कधी येते काय येते. ह्यात वेळ म्हणजे कड काढणं हा महत्वाचा विषय आहे. आता बरीच बैल आणलेली आहेत, आहे ते आपल्या दावणीला. काय ना व्यायाम चालू आहे, काय ना रेसल आहे, एक दोन मैदानात पळते सध्या. बघूया आता चालली तयारी, परत बावऱ्यासारखं नाव करायची इच्छा आहे आणि ते परत करायची ही जिद्द सुद्धा आहे.
बघूया मग, चालू आहे प्रयत्न आमचा. परमेश्वर आणि तुमची साथ सगळ्यांची असली तर तो पूर्ण होईल असं आमची अपेक्षा आहे.
आणि
आणि बावऱ्याचा आशीर्वाद आहेच बरोबर आमच्या बरोबर.
दादा, मी कायम जुन्या बैलांच्या ज्यावेळेस मुलाखती घेत असतो त्यावेळेस हा शब्द वापरत असतो, हे वाक्य बोलत असतो की ज्यावेळेस आपल्या दावणीला एक हिरा घडत असतो आणि हिरा घडून गेलेला असतो त्यावेळेस 100% कधी ना कधी आपल्या दावणीला ना आपण कष्ट करत असतो, दुसरा हिरा घडतच असतो.
नाही घडायचा आपण पहिला हिरा झाल्यामुळे आपला त्या पद्धतीचा त्याच मापाचा हिरा आपल्याकडं परत एक बार यावा अशी अपेक्षा असतेच. आणि ती हौस असते, त्या हौस पुरा करण्यासाठी आपण कुठल्याही जिद्दीला जाऊन कुठलेही किती बैल गेले, कितीही कष्ट करावं लागलं तरी ते आपण ते विहिरा परत तयार करायचा आपलं विचार कधी कमी होत नाही. तर तेव्हा त्या पद्धतीने हिरा तयार करायचाच ही भावना अजूनही आपल्या मनात आहे.
आता तुम्ही एवढ्या वर्षापासून ह्या क्षेत्रात आहे, या क्षेत्रात काय कमवलं, काय सांगचाल?
ह्यात बघा फक्त नाव आणि माणुसकी आणि एकमेकाचे संबंध वाढतात एवढंच. ह्यातनं पैसा मिळत नाही, ह्यातनं कधी मोठं होत नाही माणूस. फक्त प्रतिष्ठा, ओळखी, एकमेकाचा संबंध वाढतात आणि ते संबंध कुठेही उपयोग पडतात. ह्याचाच अभिमान आहे आणि हेच महत्वाचं आहे त्याच्या काळात. की पैसा येतो जातो, ती काय कष्टावर आपली असते सगळ्या गोष्टी, ते तकदीर असते त्या, पण संबंध महत्वाचे असतात ह्या गोष्टी. एकमेकात संबंध होतात. आता पहिल्यापासून आज जुने माणसं सुद्धा आम्ही भेटलं तर एकमेकात चहा पाणी जेवण केल्याशिवाय बसा उठा म्हणल्याशिवाय जात नाही. आणि हे संबंध कुठे ना कुठे उपयोग पडतात आणि जवळीक वाटते माणसाची. आणि हेच महत्वाचं आहे. माणसाच्या जन्मात येऊन काय करायचं, नाव पाहिजे आपलं, एकमेकाचे संबंध चांगले झाले पाहिजे. एकमेकांना कुठेही अडचण आली तरी एकमेकांना एकमेका गरज भासली तर उभं राहते माणूस, कुठलीही अडचण येत नाही. प्रसंग कसलाही असला तर ते निघून जातो. हा विषय ह्यात नाही.
मित्रांनो, दादाने जे सांगितलं आता या बैलगाडी क्षेत्रात काय मिळतं तर हेच मिळत असतं. लाख मोलाची माणसं आपल्या जवळच असतात, आपले संबंध जुळत असतात. कुठे अडचण आली तर रात्रीचा फोन अर्ध्या केला तरी ते आपल्यासाठी उभे राहत असतात. बाकी पैसा वगैरे हे काय सगळेच कमवत असतात, फक्त नाव करायचं असतं आणि ते नाव करत असतो आपल्या दावणीचा मुक्का प्राणी शंकराचा नंदी. तर दादा, तुम्ही एवढा सगळा इतिहास सांगितला बावरीचा, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.